चा समारोप करत असताना मनस मी मी नगी पाटलांचा आव्हान माझ्या प्रकृतीपेक्षा माझ्या तब्येतीपेक्षा मला जनरंगी पाटलांच्या तब्येतीची जास्त काळजी होती कारण आमचा सेनापती संकटात असताना आम्ही त्या ठिकाणी गप्प बसणं किंवा बघ्याची भूमिका घेणं हे आम्हाला शोभणार नव्हतं परंतु आमच्या जरंगे पाटलांनी हातपाय बांधले होते आम्हाला त्यांनी सांगितलं होतं या आंदोलन करताना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी गालबोट लागणार नाही ही भूमिका तुम्ही घ्या आणि त्याच पद्धतीचं तुम्ही आंदोलन करा आत्तापर्यंत बार्शी तालुक्यामध्ये जरंगे पाटील जो आदेश सांगतील जरंगे पाटील जे आंदोलनाची दिशा ठरवतील त्याच पद्धतीनं आंदोलनं झालेली आहेत आज सहा दिवसाचं मरणपोषण झालं आहे याच्यापूर्वी जवळपास अकरा दिवसाचं मरणपोषण या ठिकाणी झालं याच्यापूर्वी पाच दिवसाचं झालं असं सातत्यानं जरंगे पाटील ज्या पद्धतीनं सांगतायत त्या पद्धतीनं बार्शे तालुक्यातील मराठा बांधव आंदोलनाची दिशा आणि आंदोलन त्या पद्धतीनं करतोय आमची सरकारला हा जुळून विनंती आहे किती दिवस तुम्ही मराठ्यांच्या अशा प्रकारे छळ करणार आहात किती दिवस मराठ्यांचा तुम्ही रक्त कुपोषणाच्या माध्यमातून जाळणार आहात किती दिवस मराठ्यांची तुम्ही छळवणूक फिळवणूक करणार आहात आता ते बास करा मराठ्यांनी कालच्या लोकसभेला तुम्हाला ट्रेलर दाखवलेला आहे लक्षात ठेवा मराठा समाजाला तुम्ही आत्ताची मुदत मागून घेतल्या जरंगी पाटलांकडनं या मुदतीत जर तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही सगळ्या सोयऱ्याचा कायदा करून ओबीसीमधलं आरक्षण दिलं नाही विधानसभेला तुम्हाला मराठा समाज निश्चित दाखवल्याशिवाय राहणार <प्था> आरक्षण आत्ता फक्त आम्ही पाडलं आहे विधानसभेला तुमचं आम्ही डिपॉझिटसुद्धा ठेवणार नाही एवढी गोष्ट या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो आम्हाला त्या राजकारणाच्या बांधणीत पडायचं नाही मराठा समाज कधीच राजकारणामध्ये पडला नाही ज्या ज्या वेळेस आंदोलन चालू असतील समाजाचं काम चालू असेल त्यावेळेस आम्ही सातत्यानं सगळ्याच व्यक्तींना सोबत घेऊन आरक्षणाचा आंदोलनाचा लढा या महाराष्ट्रामध्ये विशेष करून बार्शी तालुक्यामध्ये चालवतो जरंगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली म्हणून आमची सरकारला परत हा जुळून विनंती आहे जी तुम्ही मुदत आमच्याकडून मागून घेतलेली आहे या मुदतीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवा आणि मराठा समाजाला न्याय द्या आज जरी आम्ही या ठिकाणी अमोलमुपोषण स्थगित करत असलो तरी मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा हा चालूच राहणार आहे जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही रस्त्यावरची लढाई या पुढं थांबणार नाही बार्शी तालुक्यातील लढा देखील आता इथून पुढच्या काळामध्ये चालूच राहील आणि मला या निमित्तानं सांगायचं आहे प्रशासनाचं खूप आभार मानायचे की त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्याचबरोबर मीडियातील मीडियातील बांधवांनाचं देखील आम्हाला आभार मानायचं त्यांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आणि कधीच रोज उठलं की जर रस्त्यावरची लढाई लढत असलो विशेष करून बार्शी तालुक्यातील मीडियातील बांधवांना आम्हाला आभार विशेष मानायचे आहेत की तुम्ही एवढी मोठी दखल घेतली म्हणून आमची राज्य लेवलच्या मीडियानं दखल घेतली तर आम्ही कधी टी व्हीवर दिसणारी माणसं नव्हतो रोज उठलं की आंदोलन शेतातली काम आहे ह्याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा कुठला उद्योग नाही पण तुम्ही ज्या पद्धतीनं दखल घेतली तुमची दखल घेतलेली बघून राज्यातल्या मीडियाला आमची दखल घ्यावी लागली त्याच्यामुळं मी तुमचा आणि राज्यातल्या मीडियांचा मी या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर माझ्यासोबत सातत्यानं अगदी मी त्यांना शेलार मामा म्हणतो ते माझे विक्रम गाई गाईतिळक यांनी भर पावसामध्ये आणि सातत्यानं मला साथ दिली त्याबद्दल त्यांचा विशेष आभार मानतो त्याचबरोबर आमचे हंबीर मामा विनायक मामा गोडके सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो त्याचबरोबर अनेक बांधव या ठिकाणी साथ देतात मला सगळेजणच आहेत माझ्यासोबत त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार मानतो त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचं मी विशेष आभार मानतो की त्यांनी या सहा दिवसामध्ये मला आज मी उपोषण सोडाय सहा दिवसानंतर पण मला जाणवाला गेलं मी उपाशी सहा दिवसाला बसलो आहे असं वाटायला लागलं की मी सकाळी जेवण करून आलो इथं बसलो आहे आणि आत्ता उपोषण सोडावलं होतं काय की केवळ आणि केवळ मला सांप्रदायिक वारकरी मंडळाने जी ऊर्जा दिली मी ऋण कधी विसरणार नाही मराठा समाज त्यांचं ऋण विसरणार नाही हे देखील मी या ठिकाणी आवर्जून सांगतो त्याचबरोबर ग्रामीण भागातला कष्टकरी वर्ग या ठिकाणी आवर्जून येऊन गेला त्या सर्वांनी माझ्या गाठी मिठी घेतल्या अनेक माता माऊलींनी माझ्या या ठिकाणी तो हात फिरवला आणि सांगितलं की बाबा तू तु तुझ्या तब्येतीची काळजी घे त्या सर्व माता माऊलींचं मी आभार मानतो त्याचबरोबर या ठिकाणी मी मुस्लिम बांधवांचा आभार मानतो त्यांनी सगळे येऊन विशेष करून मला या ठिकाणी पाठिंबा दिला आणि सांगितलं की okay. आम्ही नऊ ऑगस्टला जो क्रांती मोर्चा दोन हजार सोळा गेला होता त्या दिवसापासून मराठ्यांच्या सोबत आहोत आज सुद्धा आम्ही तुमच्यासोबत आहोत तुमचा लढा जोपर्यंत दिवशी होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं त्याबद्दल मुस्लिम बांधवांचा आभार मानतो मुस्लिम बांधवांच्या बरोबरच मी ओबीसी बांधवांसुद्धा आभार मानतो जेवढ्या प्रमाणामध्ये इथं मराठा समाजाने पाठिंबा दिला तेवढाच पाठिंबा बार्शी तालुक्यातील ओबीसी बांधवांनी या ठिकाणी येऊन आम्हाला दिला त्याबद्दल सर्व ओबीसी बांधवांचा आभार मानतो आणि आता बी सी आणि मराठा वेगळं राहिलेलंच नाही आपण सगळी एकत्र झालेलं आहे पण तरीसुद्धा आम्ही त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानतो आणि पुन्हा एकदा मी बार्शी तालुक्यातील सर्व समाज बांधवांचा आभार मानतो इथून पुढचा लढा आपण समाजासाठी लढू कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये जातीय धार्मिक राजकीय कुठल्याही प्रकारचा दुजाभाव नसणार आणि मराठा समाजाचं आरक्षण आपण पात्रात पाडून घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो ジャージー・ザ・ウ